नमस्कार सर्वांना. एपीजे न्यूज चॅनल मध्ये मी अँकर अनुज कुमार उपस्थित सर्वांचे हार्दिक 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 स्वागत करतो. तसेच एपीजे न्यूज चॅनेल जे पाहणारा प्रेक्षक वर्ग आहे त्यांना सुद्धा नमस्कार करतो. आज आपल्या एपीजे न्यूज चॅनेलच्या स्टुडिओमध्ये आपण एका अशा नारी शक्तीला बोलावलेलं आहे की त्यांचं कार्य हे फार मोठं आहे. त्यांचं नाव आहे सौ रोशनी अनिल वाकोडे, राहणारे बडनेरा. भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमातीच्या त्या आहेत. त्यासोबतच त्या उडान सेवाभावी बहुउद्देशीय संस्था याच्या सुद्धा अध्यक्ष आहेत आणि कल्की वाहिनी ह्या एक महिलांचं संघटन आहे त्याच्या सुद्धा ते अध्यक्ष आहेत. आज आपल्या एपीजे न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना सांगायला मला अतिशय आनंद होत आहे की आज आपण त्यांच्यासोबत हितगुज करणार आहोत, त्यांच्या कार्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मॅडम, तुम्हाला सर्वप्रथम नमस्कार एपीजे न्यूज चॅनल कडून. मला तुम्ही सर्वप्रथम हे सांगा की तुम्ही बडनेराला कुठे राहता?
अं, मी बडनेराला नवी वस्ती हरिदास पेठमध्ये राहते आणि तिथे माझं छोटंसं एक सोशल वर्कर म्हणून एक काम चालू राहते आणि तसंच मी भाजपची पदाधिकारी सुद्धा आहे. आणि महिलांची मदत करणे, गरिबांची मदत करणे, कोणाच्या समस्या असो काही असो, त्या सगळ्या मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते, माझ्याकडून जितकं होत असेल तितकं.
म्हणजे सामाजिक कार्यामधून त्यांना चांगलं कार्य करायचं आहे, तळागाळातील महिलापर्यंत त्या पोहोचतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे जे पद आहे ते या माध्यमातून आलेलं आहे. सर्वप्रथम समाजकार्य, तर मला आपण सांगू शकता आपण कशा कशा प्रकारची समाजकार्य आपण करता, कोणकोणत्या प्रकारची, कुठे कुठे केलेली आहे आतापर्यंत?
जसं कोणाचं मेडिकलचं आहे, जसं आता काही दिवसापूर्वी एक लहान मुलगी होती पाच वर्षाची, तिला हार्टचा प्रॉब्लेम होतं. तिचे आई वडील अत्यंत गरीब घरचे होते, तर ते त्यांना अफोर्ड नाही करू शकले. तर मी त्यांना आमचे भाजपचे मंगेश भाऊ खोंडे यांच्या थ्रू सावंगी मेघे हॉस्पिटलला तिचं ऑपरेशन करून पूर्ण पूर्णप्रमाणे तिचं ट्रीटमेंट करून तिला म्हणजे आज ती अशी आहे की छान खेळते अशा पद्धतीने.
अच्छा.
आणि असेच बरेच पेशंट आहे किंवा कोणाचं काही पर्सनल प्रॉब्लेम आहे, कोणाचं म्हणजे इलेक्ट्रिक भरायचं आहे बिल, त्यांची परिस्थिती नाही तर कोणाकडून करून देते मी. कोणाची ऍडमिशन असो की मुलांची ऍडमिशन असो, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जे पण गरिबांच्या आपण कामी पडू शकतो त्यांची मी मदत हंड्रेड पर्सेंट करते.
लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून मॅडमनी त्या लहान मुलीला उपचार करण्यासाठी मदत केली, तिला निरोगी बनवलं आणि आता ती तिच्या परिवारामध्ये आनंदाने खेळत आहे, बागडत आहे, शाळेमध्ये जात आहे. हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे. आपल्याला हे विचारावं असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टी ह्या पक्षामध्ये किती दिवसापासून जुळलेले आहात?
मला आता सात वर्ष झाले आहे मी भाजपमध्ये काम करते आहे आणि भाजप हे एक असा पक्ष आहे, इथे महिलाला खूप मान सन्मान आहे आणि मला अभिमान आहे की मी ह्या इतक्या मोठ्या परिवारात आज काम करते आहे, कारण भाजपने मला खूप नाव दिलेलं आहे आणि खूप सन्मान सुद्धा दिलेला आहे. त्याबद्दल मी भाजपच्या परिवाराचे आभार मानते.
अच्छा, तर भाजप ह्या पक्षाशी जुळलेले आहेत मॅडम. अनेक दिवसापासून त्यांचं कार्य सुरू आहे आणि आपण अविरतपणे असं कार्य करावं. पार्टीच्या जे काही उपक्रम असतात त्या उपक्रमांमध्ये सुद्धा आपल्याला सहभागी व्हावंच लागतं. वरिष्ठ अधिकाऱ्यापासून तर तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत ही भाजप या पक्षाची एक पूर्णपणे एक रणनीती आहे. त्या प्रकारे ते काम करतं आणि त्याचा रिझल्ट आपल्याला माहित पडतो येणाऱ्या इलेक्शन्समध्ये. तर आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला आपण काय तयारी करणार आहात, आपली काय इच्छा आहे, आपण निवडणूक लढवणार आहात का?
मी सध्या इतकी मोठी तर नाही की मी निवडणूक लढेल, मी लढणार आहे. नवी वस्ती बडनेरामधून एस सी राखीव मधून माझी तयारी आहे ह्यावेळेस इलेक्शन लढायची महानगरपालिका. जर भाजपने मला तिकीट दिली तर आम्ही हंड्रेड पर्सेंट लढू, नाही दिली तरी काही नाराजी नाही आहे. भाजप जसं म्हणेल तसं आम्ही करू.
बिलकुल, पक्षश्रेष्ठींचा जसा आदेश होईल त्या प्रकारे मॅडमला आपलं तो आदेश त्यांना पालन करावं लागेल आणि म्हणून आपण आपलं कार्य ते सतत करत राहावं. नक्कीच तिकीट आपल्याला मिळेल ही आमच्या एपीजे न्यूज चॅनल कडून सुद्धा आपल्याला भरपूर शुभेच्छा आहे की आपल्याला तिकीट मिळाली पाहिजे आणि चांगलं कार्य अजून उत्तरोत्तर भविष्यामध्ये आपल्या हातून घडावं ही आमची सर्वांची इच्छा आहे. मॅडम, आपण मला सांगू शकता की आपलं शालेय शिक्षण तसेच महाविद्यालय शिक्षण हे कुठे झालेलं आहे?
माझं दहावी पर्यंत जे शिक्षण आहे ते आर डी के कॉलेजमध्ये झालेलं आहे आणि तिथून पुढे माझं अप्रेंटिसशिप मी बँकेत सुद्धा काम केलं आहे. त्यानंतर फायनल मी शिवाजीमध्ये केलेलं आहे, शिवाजी महाविद्यालय अमरावतीच्या. फायनल इयर झालेलं आहे माझं. त्यानंतर लग्न झालं तर थोडं शिक्षण थांबून दिलेलं आहे मी. आता पुढं तयारी आहे परत करायची,
हम्म अजून तुम्हाला पुढे शिक्षण घ्यायचं आहे.
पुढे शिक्षण घ्यायचं आहे.
अच्छा, नाही, खूप चांगलं आहे. फक्त महिलांनी चूल आणि मूल पर्यंतच मर्यादित न राहता पुढे सुद्धा त्यांनी गेलं पाहिजे, हा त्यामागचा एक प्रमुख हेतू आहे. आणि नक्की स्त्रिया कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत, आपण पाहतोय. तर या ठिकाणी अजून आपल्याला काही अ, सांगायचं आहे? आपण अ, अ, अध्यक्ष आहात सेवाभावी संस्थामध्ये. ह्या संस्थेमध्ये बाकी तुमचं कार्य कसं चालतं? याच्यामध्ये किती जणांची टीम आहे तुमची? म्हणजे महिला आहेत की पुरुष सुद्धा आहे?
पुरुष सुद्धा आहे त्यात, महिला सुद्धा आहे. माझी अकरा जणांची टीम आहे. तसं म्हटलं तर टोटल सदस्य पकडून तीस जण आहे आम्ही त्याच्यात. पण जसं मेन बॉडी असते ती अकरा जणांची आहे आणि आम्ही त्यात छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. जसं झाड वृक्षारोपणचं आहे, कोणाची मदत करणं आहे, कोणा एखाद्या गरीबा मुलीचं लग्न आहे त्यांची मदत करणं, हे छोटे मोठे आम्ही त्यात उपक्रम राबवत असतो. तसंच माझं सोबतच पार्लरचं पण काम असतो. कधी कधी काही मुलींचं लग्न आहे, ते गरीब आहे, त्यांना पार्लरसाठी मेकअपसाठी एवढा पैसा अफोर्ड नाही करू शकत, त्यांची सुद्धा मी त्यावेळेस खूप मदत करत असते. म्हणजे माझ्याकडून फ्रीमध्ये मेकअप करणं, सगळ्या गोष्टी करत असते, जितकं माझ्याकडून होत असेल तेवढं.
बिलकुल. म्हणजे गोरगरिबांच्या कैवारी ताई आहेत. त्यानंतर गरीब अ, मुलींचे लग्न असतील त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा हातभार असतो. आणि आपल्याला माहित आहे की एक पेड माँ के नाम हा एक उपक्रम अ, अ, पक्षांतर्गत सुरू आहे. यामध्ये आपल्याला झाडे लावा झाडे जगवा हा एक संदेश द्यायचा आहे. नुसतं झाडे लावून होणार नाही तर ते जगवणं सुद्धा तेवढंच अ, आवश्यक आहे. असे अनेक प्रकारचे उपक्रमांमध्ये इथे ताईंचा सहभाग असतो. आणि आज आपल्याला इथे एपीजे न्यूज चॅनेलच्या स्टुडिओमध्ये येऊन आपल्याला क- कसं वाटत आहे?
मला इथे येऊन खूप छान वाटत आहे. आज फर्स्ट टाइम मी कॅमेरासमोर बोलत आहे. मी आजपर्यंत कधी कॅमेरासमोर असे बोलत नाही. नदीम अहमद सरांचं धन्यवाद मानते की त्यांनी मला इथे बोलवून आज सगळ्या प्रेक्षकांसमोर मला बोलायचा चान्स दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
नक्कीच एपीजे न्यूज चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद सर आहेत आणि त्यांचं कार्य हे तळागाळापर्यंत असतं. सामाजिक कार्य सुद्धा ते अग्रेसर असतात आणि अमरावती शहरामध्येच नव्हे तर अमरावती शहराच्या बाहेर सुद्धा अनेक त्यांचे सांस्कृतिक, अ, राजकीय क्षेत्रातले असेल, सामाजिक क्षेत्रातले असेल, अनेक उपक्रम ते घेत असतात. या माध्यमातून आज एपीजे न्यूज चॅनेलच्या संपर्कामध्ये जवळपास टू थाउजंड प्लस वुमन्स असतील, तसेच पुरुष मंडळी सुद्धा जुळलेली आहे. आणि आज मला सांगताना अभिमान वाटतोय मॅडम की तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात, स्टुडिओमध्ये आ- येऊन तुम्ही वेळ दिला आणि जवळपास बारा जिल्ह्यांमध्ये एपीजे न्यूज चॅनेल हा दिसतो. जवळपास आठ ते दहा लाख लोकांच्या घरामध्ये एपीजे न्यूज चॅनेल आहे. आणि नक्कीच तुमची सुद्धा आजची आपली मुलाखत सुद्धा आम्ही जास्तीत जास्त आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचू आणि त्यांना तुमच्याबद्दल माहिती व्हावं, हाच आमचा एकमेव उद्देश आहे. तर अ, आज आपण आपला वेळ दिला, आम्ही आपले मनापासून अ, धन्यवाद.
आपण मला बोलवलं इथे त्याबद्दल धन्यवाद.
अ, सर्व प्रेक्षकांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आजची मुलाखत आपण इथे थांबूया. धन्यवाद.